आपल्या शेतात जेवढे किडे असतात त्यातले अगदी फारच थोडे शत्रुकीटक असतात थोडे म्हणजे किती फक्त तीन टक्के आणि उरलेले सगळे म्हणजे सत्त्याण्णव टक्के किडे हे मित्र कीटक असतात पण आपल्यातल्या आप बऱ्याच जणांना हे माहीत नसतं त्यांना वाटतं की शेतातले सगळेच किडे हे शत्रुकीटक असतात त्यामुळे शेतात किडे दिसले र दिसले की बरेच जण बाजारातून रासायनिक कीटकनाशक आणतात आणि पिकावर फवारतात या कीटकनाशकामुळे शत्रू कीटकाबरोबर बरोबर मित्र कीटकही मरतात मग करायचं काय कोणते किडे शत्रू कीटक आणि कोणते किडे मित्र कीटक हे ओळखायचं कसं त्याचसाठी मंडळी आज आपण करणार आहोत मित्र कीटकांची ओळख परेड यातला पहिला किडा आहे लेडी बर्ड उर्फ ढाल्या किडा हल्लव्या मी लेडी बर्ड सगळे शेतकरी मला झाल्या किडा म्हणून ओळखतात मी माका किंवा ज्वारी खायला येत नाही तर त्यावर आलेल्या मावा किडीला खायला आलेली असते तेव्हा दिसताच पिकावर मावा लेरी बर्ड बोलवा एका दिवसात हा तब्बल चाळीस ते पन्नास माव्यांना खातो त्याचबरोबर तुडतुडे फुलकीड यांची अंडी सुद्धा मिटकावतो पुढचा मित्र कीटक आहे प्रेईंग मँटीस षड्रसे किडे नैवेद्यासी अर्पिले भोजनी हो प्रेयिंग मॅन्टिसा तृप्त केले पोट भरुनी हो मराठीत याला प्रार्थना कीटक असं म्हणतात त्याला लहान आकाराचे किडे खायला फार आवडतं विशेषतः तो पतंगवर्गीय वर्गीय किडींच्या आळ्या खाऊन त्यांची संख्या नियंत्रित ठेवतो पुढचा मित्र कीटक आहे गांधील माशी ऐका मला तर तुम्ही वळीकताच डंख मारला की चक्कीत जाळ म्या हाय किडीचा कर्दन काळ नजर माझी बेरकी किडीची घेते म्या फिरकी झडप घालून किडनॅप करून किड्यास घरी म्या नेती मग कनिक तिमून त्याची झटास पिल्लास नि खायाला घालती खायाला घालती ही पोलीस आपल्या घरात शिरली आपल्याला घामच फुटतो आणि चुकून चावली बिवली तर जाळ झालाच म्हणून समजायचं या गांधील माशीला शेतातल्या वेगवेगळ्या प्रकारच्या आळ्या खायला आवडत ती अशा आळ्या गोळा करून आणते आणि आपल्या लेकरांनाही खायला घालते ही, ही गांधील माशी म्हणजे आळ्यांचा जुनू गर्दन काळच आहे पुढचा मित्र कीटक आहे क्रायसोपरला हा जाळीदार पंखाचा हिरवाशार किडा एक नंबरचा मारेकरी आहे पिकाचा नव्हे तर पिकावर येणाऱ्या किडींचा या मित्र कीटकांच्या आळ्या सोयाबीन कापूस मका कडधान्य भाजीपाला इत्यादी पिकावरील आळ्या व रस शोषणाऱ्या किडी यांची अंडी व लहान आळ्या पिल्लं खातात पुढचा मित्र कीटक आहे ट्रायकोग्रामा ही माशी इतर मित्रकिड्यापेक्षा थोडी हटके आहे म्हणजे काय या माशीला ठाऊक असतं शत्रू कीटक कुठं अंडी घालतात ते ती काय करते ती शत्रू कीटकांची अंडी बरोबर शोधते आणि त्याच्यामध्ये चोरून आपली अंडी घालते मग शत्रु अंड्यातून ट्रायकोग्रामाची मासे बाहेर येते माझ्यात एक खास बात आहे बोंडाळ्या फुलं आणि टोमॅटो सारखी फळ पोखरणारे चिरकुटाळ्यांचे पतंग जेव्हा अंडी घालतात तेव्हा मी जाऊन त्यांच्या अंड्यांमध्ये माझी अंडी घालते मग त्या किडींच्या अंड्यांमधून किडीच्या आळ्या येण्याऐवजी माझीच येतात आणि आम्हाला पिकाशी देण घेणं नसत मग किडीच मरण ठरलेलं शेतकऱ्याच शेत भरलेलं पुढचा कीटक आहे भक्षक ढेकून विविध प्रजातीचे भक्षक ढेकून सोंड खुपसून आळ्यामधून रस शोषून घेतात व आळ्यांना मारून टाकतात <laughs> पुढचा मित्र कीटक आहे कॅरेबिड भुंग्याची आळी मित्रांनो ही सुद्धा खतरनाक आळी आहे ही आळी पाने खाणाऱ्या आळ्यांना कुरतोडून खाते मित्रांनो आणि मैत्रिणींनो अजून असे बरेच मित्र कीटक आहेत जे निसर्गात आपल्या भल्यासाठी राबत असतात उदाहरणार्थ मधमाशा फुलपाखरं लहान मोठ्या पाली सरडे इत्यादी हे आपल्या फायद्याचीच कामं करतात तर मैत्रिणींना आणि मित्रांनो तुमच्या शेतात यापैकी कुठलेही मित्र कीटक दिसल्यास त्याचा छान असा फोटो काढा आणि तुमच्या मित्रांना नातेवाईकांना